नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मॅथ 1 अल्जेब्रा बीजगणिताचा तास आपण घेणार आहोत सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी. आणि आजच्या या तासाला आपण मॅथ 1ची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आन्सर शीटसहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही टेस्ट 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण जॉमेट्रीचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी math first unit test question paper. Question 1, 5 गुणांसाठी आपल्याला 5 उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत, ती आपण या पद्धतीने सॉल्व करायची आहेत. बघा, सर्व उदाहरणं सोडून दाखवलेली आहेत. पुढचं उदाहरण, त्यानंतर क्वेश्चन बी, बघा ते उदाहरण या पद्धतीने सॉल्व करा. चौथं उदाहरण, पाचवं, त्यानंतर क्वेश्चन 2, दिलेले उदाहरण पूर्ण करायचे, रिकाम्या जागी अचूक शब्द टाका.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची मॅथ फर्स्टची क्वेश्चन पेपर या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.